अकोला शहराच्या रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट झाली असून नागरिकांनी दररोज प्रवास करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वारंवार तक्रार करूनही अकोला महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याने अखेर अकोला काँग्रेस पक्षाने लक्षवेधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. अकोटफैल येथील उड्डाणपूल जो इंग्रजांच्या काळात बांधण्यात आला होता, आजही उभा असला तरी त्यावरचा रस्ता मात्र चाळणी झाला आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांसह श्रावण महिन्यात कावड घेऊन जाणाऱ्या भक्तांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. काँग्रेसच्या माजी नगरसेविका चांदणी रवी शिंदे यांनी याबाबत वारंवार विनंती करूनही महानगरपालिकेने केवळ ठिगळ लावण्याची थातुरमातुर कामे केली आहेत. त्यामुळे चांदणी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अकोला काँग्रेसने अकोला महानगरपालिकेची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढली. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणारा ऐतिहासिक कावड व पालखी महोत्सव लक्षात घेता या पुलावरील रस्त्याची त्वरित दुरुस्ती होणे आवश्यक होते. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर अकोटफैल पोलीस स्टेशन ते शेलार फैल गुरुद्वारापर्यंत काँग्रेस पक्षाने प्रेतयात्रा काढली. या आंदोलनात काँग्रेसचे नेते डॉक्टर जिशान हुसेन, माजी विरोधी पक्षनेते मोहम्मद युसुफ, नगरसेवक विभाताई राऊत आणि पुष्पाताई देशमुख यांच्यासह शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. अकोल्यातील रस्त्यांच्या दुर्दशेला तोड नाही, परंतु या आंदोलनानंतर प्रशासन जागे होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अकोला महानगरपालिकेमध्ये कावड महोत्सव असते. त्या कावड महोत्सवासाठी आम्ही निवेदन दिले. महानगरपालिका पुलावर खड्डे पडले, डांबर नाही टाकलं, काहीच नाही टाकलं. प्रशासनाला निवेदन दिले, खड्डे कोणी विजवले नाही. आता कोण खड्डे विजवी? प्रशासन मेले, महानगरपालिका मेली, सार्वजनिक बांधकाम विभाग मेले. आता कोणाला सांगाव, कोणाला निवेदन द्याव? कोणी ऐकून नाही राहिलं. अकोला महानगरपालिकेचे अधिकारी मेले, पीडब्ल्यूडीचे अधिकारी मेले. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, शहराचे खड्डे बुजवा.